रामकृष्ण हरी. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांना ट्रोल केले जात आहे. त्यामुळे मी ह्या भगवानगडांच्या महंतांचे चाहते, भजनी, कीर्तनकार, त्यांनी तयार केलेला समाज यांना आव्हान करतो. तुम्ही लाखोच्या संख्येत आहात. तुम्ही सतत भगवान बाबांचे महंत, भगवानगडांचे महंत नामदेव शास्त्रींचं कीर्तन प्रवचन ज्ञान ऐकत असतात, ज्ञानेश्वरीवरील गाढा अभ्यास ऐकत असतात आणि जीवन जगण्याची कला तुम्हाला प्राप्त झालेली आहे. परंतु सध्या जे <clears throat> त्यांना ट्रोल केले जात आहे, सोशल मीडियावर जात आहे, TV channel आहे, हे आहे, ते आहे, सर्व ठिकाणी ट्रोल केले जात आहे. त्यासाठी मी तुम्हाला एकत्र करू इच्छितो, सर्व चाहत्यांना एकत्र करू इच्छितो, सर्व भक्तांना एकत्र करू इच्छितो. कीर्तनकार, प्रवचनकार सर्वांनी या व्हिडिओचा आवाज ऐकावा आणि हा एक दिवस मी त्यांना सपोर्ट म्हणून, त्यांना प्रोटेक्शन म्हणून, कायदेशीर प्रोटेक्शन म्हणून आणि माणुसकीचं प्रोटेक्शन म्हणून सर्व समावेशक विचारधारा असणाऱ्या नामदेव शास्त्रींना या टोलपासून वाचवण्यासाठी आपण सर्व एकत्र यायचं आहे आणि आलेला आहात. त्यामुळे हा जो बुलेट, ही बुलेट जे सादर केल्या जात आहे ती भगवानगडापासून भगवानगडामध्ये तुम्हाला सर्वांना एकत्र करून मी करणार आहे. त्यामुळं सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, कारण ते भगवानगडाचं महत्त्व आणि भगवानगडाची महती ही सर्व समाजाला आहे, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आहे. तसंच नामदेव शास्त्रींचा सुद्धा फार मोठा त्याच्यामध्ये सहभाग आहे. केवळ एखाद्या शब्दाचा वाकडा तिकडा अर्थ काढून त्यांना जे भुरटे लोक कोणी कालच एक अहिल्यानगर DSPंना पत्र दिलं म्हणतात आणि ते पत्र सकाळ पेपरमध्ये व्हायरल झालं म्हणून मी पेटून उठलो आहे. <clears throat> पत्र देणारे कोण आहेत त्यांच्यावर परत फिर्याद दाखल करा अशी मी DSPंना विनंती केली आहे आणि नाही कोणी तर त्याचा फिर्यादी मी होईल हे पण मी चॅलेंजनी सांगितलं आहे. म्हणून या आंदोलनाला, हे आंदोलन आहे नवे वारी आहे. भगवानगडापासून तर आळंदीपर्यंत आपण एक वारी घेऊन जाणार आहोत, जेणेकरून या सर्व नामदेव शास्त्रींच्या चाहत्यांचा एक संघटन होईल आणि आपण एकत्र येऊ आणि नको त्या गोष्टी जे त्यांना ट्रोल करणारे आहेत त्यांना धडा शिकवायचा आहे. कारण नामदेव शास्त्रींनी कोणताही गुन्हा केलेला नाही.
त्यांना ट्रोल करणं सुद्धा हे लायकीच्या लोकांचं काम नाही. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला एक वारी म्हणून भगवानगडापासून तर आळंदीपर्यंत करायची आहे. त्यामध्ये नामदेव शास्त्रींचा कोणताही सहभाग असणार नाही. आपण सर्व भक्तांनी, चाहत्यांनी, कीर्तनकारांनी, महाराजांनी, प्रवचनकारांनी, टाळ मृदुंग वादकांनी, सर्वांनी या आव्हानात, या वारीत सामील व्हायचं आहे आणि तुम्ही सर्व होणार. हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेला मला खाली दिलेल्या फोनवर फोन करून you are ready, तुम्ही तयारीला आहात असं कळवायचं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.